म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kidswear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. दहिवडी येथील स्वराज करिअर अकॅडमीचे संस्थापक सुनील काटकर यांचा जीवन प्रवास हा केवळ वैयक्तिक यशाचा नाही, तर माणदेशी जिद्द, संघर्ष आणि देशभक्तीचा जिवंत दस्तऐवज आहे. कधी काळी पोटासाठी हमाली करणारा हा तरुण अपार कष्ट, शिस्त आणि देशसेवेची तीव्र ओढ मनाशी बाळगून बीएसएफ सीमा सुरक्षा दलमध्ये भरती झालाय. देशसेवा करून निवृत्त झाल्यानंतरही त्यांनी विश्रांती न घेता आपला अनुभव, सैनिकी शिस्त आणि राष्ट्रप्रेम पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार केला आणि त्यातूनच स्वराज करिअर अकॅडमीची स्थापना झाली. आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली माणदेशातील हजारो युवक पोलीस भरती, आर्मी, बीएसएफ, सीआरपीएफ आणि विविध सुरक्षा दलांमध्ये भरती होऊन देशसेवेत दाखल झालेत. त्यांच्या कार्याबाबत काही ठिकाणी अपप्रचार होत असला तरी प्रत्यक्षात सुनील काटकर यांचा संघर्षमय आणि प्रेरणादायी प्रवास अनेक तरुणांसाठी दिशादर्शक ठरला आहे. ही मुलाखत म्हणजे केवळ प्रश्नोत्तरांचा संवाद नसून मेहनतीच्या विजयाची, जिद्दीच्या यशाची आणि माणदेशातील तरुणांना उज्ज्वल भवितव्याकडे नेणाऱ्या मशालीची कथा आहे.
उद्या माझा वाढदिवस आहे, तर वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्या सर्व जिवलग स्नेहींना आणि आपल्या अ, दर्शकांना, ऑडियन्सला मी हे सांगेन की अ, जर मला या ठिकाणी कोणी शुभेच्छा देण्यासाठी आलं तर हार तुरे अ, किंवा केक, भेटवस्तू आणू नका. त्याच्या बदल्यात स्पर्धा परीक्षेची पुस्तकं जर आपण आप- मला दिलीत तर त्याचा ग- गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना फायदा होईल. तर अ, तशा प्रकारे तुम्ही अ, स्पर्धा परीक्षेची पुस्तकं आम्हाला द्या, अ, अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करेन. त्यानंतर तुम्ही जो प्रश्न होता की माझा सुरुवातीचा प्रवास कसा होता, तर अ, सुरुवातीला अ, माझे वडील, माझी आई अ, शेतमजूर होते. त्याच्यामुळं घरची परिस्थिती कशी हालाकीची आहेत आपल्या माण तालुक्यातल्या बऱ्याच लोकांना माहीत आहे. त्याच्यामुळे त्या परिस्थिती मी फार सांगणार नाही. मात्र मी दहावी पासआउट झाल्यानंतर लगेचच हमाली दहिवडीमध्ये करत होतो. अनेक ठिकाणी वेल्डिंगची कामं केलेली आहेत, ग- अगदी गवंड्याच्या हाताखाली बिगाऱ्याचं काम केलेलं आहे. आणि ज्या दिवशी मी दहिवडीमध्ये हमाली करतो, कांद्याच्या त्या थैल्या ट्रकमध्ये भरत असताना मला ग- माझं फौजचं जॉईनिंग लेटर मला मिळालं होतं. फौजची भरतीची जी तयारी आहे ती करताना मी दिवसभर हमाली करायचो आणि संध्याकाळी दहिवडी कॉलेजवर तेरा चौदा किलोमीटर रोज धावत होतो. आणि अ, तशा परिस्थितीत मला जे कॉल लेटर भेटलं त्या ठिकाणी हमाली करत असताना, त्याच्यानंतर मी
म्हणजे तुम्ही हमाली करत असताना कॉलिंग लेटर, जॉईनिंग लेटर.
जी हा बिलकुल मी ट्रकमध्ये त्या कांद्या कांद्याच्या थैल्या टाकत असताना जॉईनिंग मला हातात भेटलेलं होतं.
हां, हां.
त्याच्यानंतर मी जॉईन केली फौज. त्यानंतर माझा भाऊ भरती झाला. अ, ते
तुम्ही अ, आता मला सांगा की ज्यावेळेस तुम्ही जॉईनिंग तुम्हाला जॉईनिंग लेटर आलं आणि तुम्ही अ, चक्क हमाली करत होता, कांद्याच्या थैल्या भरत होता, त्यावेळेस तुमच्या भावना कशा होत्या? म्हणजे अ,
लढणं आहे. मी माझे परतीचे दोर कापून टाकलेले होते आणि मला मिळवायचे आणि मिळवायचे आणि आर्मीमध्येच फौजमध्येच जायचंय त्याच वेळी मी ठरवलं होतं. आणि त्या दृष्टिकोनातून माझी पावलं योग्य दिशेने मी टाकत होतो. रोज सकाळ संध्याकाळ रनिंग करत होतो.
हं, हं.
हमालीतून मला पुढे जायचं आहे आणि पुढचा जाणारा रस्ता मला दिसलेला होता आणि तो रस्ता मी मिळवण्याच अशा ध्येयानंच, अशा उद्देशानंच मी काम करत होतो.
हं, हं. आज तुम्ही अ, एवढं चांगले स्वराज्य अकॅडमी चालवता, एवढे म- विद्यार्थी तुमच्या अकॅडमी आहेत, लायब्ररी आहे, तर अ, त्यावेळेस तुम्हाला असं कधी वाटलेलं की आपण पुढे जाऊन एवढं मोठं विद्यार्थ्यांसाठी एक चांगली सेवा देऊ किंवा अ, असं एवढं विद्यार्थ्यांसाठी करू, त्याबद्दल काय सांगाल?
ते एकंदरीत ज्या वेळेस मी भरतीची तयारी करत होतो त्यावेळेस मला जी पैशाची अडचण येत होती, त्याच्यानंतर मला मला जे भरती व्हायचं होतं त्याच्यामध्ये मार्गदर्शन मला प्रॉपर भेटत नव्हतं. त्यातूनच मला मुलांना मार्गदर्शन करेक्ट भेटलं पाहिजे आणि आपल्या माण तालुक्यामध्ये दुष्काळी भाग आहे तर त्यांना पैशाची शंभर टक्के प्रॉब्लेम आपल्याकडे आहे, आर्थिक परिस्थिती विद्यार्थ्यांची हालाकीची आहे. तर आपण स्वराज अकॅडमीच्या माध्यमातून अतिशय कमी फीमध्ये अनेक विद्यार्थ्यांना आपण राजर्षी शाहू महाराज अशी स्कॉलरशिप सुरू केलेली आहे. त्या स्कॉलरशिपमधून अगदी वीस पंचवीस विद्यार्थ्यांना आपण मोफत या ठिकाणी शिक्षण देत आहोत. आणि विद्यार्थी ताकदीने लढावा, विद्यार्थ्याला आपण इकडे ऍडमिशन देतानाच व्यवस्थित चेक करून, त्याचं मेडिकल करून, त्याचे वजन, उंची, छाती चेक करून मगच ऍडमिशन देतो. कारण त्याच्या मागा उद्देश असा आहे की एखाद्या विद्यार्थ्याला आपण जर ऍडमिशन दिलं आणि तो पुढे जाऊन उंचीत फेल झाला किंवा मेडिकल फेल झाला तर त्याचा जो पाच सहा महिन्याचा जो काळ वाया जाणार आहे तो कुणीही परत त्याला करू शकणार नाही, तो त्याचं नुकसान होऊ नये म्हणून आपण टोटल मेडिकल आणि फिजिकल चेक करून मगच विद्यार्थ्यांना ऍडमिशन देतो आणि करेक्ट मार्गदर्शन करतो.
आता अ, अशा बरेच उदाहरणं आहेत की तुम्ही गरीब विद्यार्थ्यांना अ, इथं शिकण्यासाठी संधी देता फ्रीमध्ये, अ, ते काय नेमका अ, विषय, त्याबद्दल काय सांगाल?
हो.
की ते
त्याच्याविषयी मी असं सांगेन की ती गरिबीची जी जाणीव आहे ती मला माहिती आहे. त्याच्यामुळं एक तुम्हाला एक उदाहरण मी देईन की माझी एक दिदी बोते या ठिकाणी राहणारी दिदी आहे, फडतरे दिदी. तर त्या ठिकाणी मी तिला प्रश्न केला की भाई तुझी जी फी राहिली तू मला कधी देणार? त्या दिदीनं मला सांगितलं की सर मी दहिवडीतल्या एका शिक्षकाच्या घरी धुणं भांड्याचं काम करते आणि ते त्यातून मला पैसे भेटले तर मी तुमची फी देईन. त्यावेळेस अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी होतं. मी दिदीला सांगितलं तुझी टोटल फी मी या ठिकाणी माफ करतोय, त्याच्याशिवाय तू ते धुणं भांड्याचं काम बंद कर, तू फक्त ताकदीने अभ्यास कर, पोलीस हो. हे करत असताना तुला जर माझ्या तर बँकेत काय गरज लागली तर मी तुला शंभर टक्के पैशाची मदत करणार आहे. आणि तिला राजर्षी शाहू महाराज या स्कॉलरशिपमधून तिला मी ते सर्व खर्च करत आहे, खर्च देत आहे.
अ, अजून तुम्ही कोणत्या सेवा देता विद्यार्थ्यांना अकॅडमी बरोबर?
आपण या ठिकाणी म- आपल्या सातारा जिल्ह्यातली पहिली ए सी अभ्यासिका या ठिकाणी सुरू केलेली आहे. आपण या ठिकाणी बसलोय ऑफिसमध्ये, मी आपल्या ऑफिसमध्ये सुद्धा ए सी लावलेला नाही, मात्र विद्यार्थ्यांच्या ठिकाणी ए सी, वायफाय, प्रत्येक विद्यार्थ्याला कुणाला लॅपटॉपवर अभ्यास करायचा असेल, कुणाला मोबाईलवर ऑनलाईन अभ्यास करायचा असेल, त्या ठिकाणी प्रत्येकासाठी पॉवर पॉईंट दिलेला आहे. या ठिकाणी फिल्टरचे पाणी सोय आहे, जेणेकरून विद्यार्थ्याला ए सीची सोय या ठिकाणी करण्यामागे माझा उद्देश असा होता की विद्यार्थी बारा चौदा तास त्या ठिकाणी अभ्यास केला तर त्याला थकवा येऊ नये, कटाळा येऊ नये. त्या ठिकाणी चेअर दिले, आपण क्वेश्चनच्या चेअर दिलेल्या आहेत. विद्यार्थी काही विद्यार्थी या ठिकाणी दोन अडीच तीन रात्री वाजेपर्यंत अभ्यास करतात, कुणी पहाटे तीन वाजता येऊन अभ्यास सुरू करते. तर या ठिकाणी माण तालुक्यातल्या विद्यार्थ्यांची अतिशय चांगली सोय झालेली आहे आणि आपल्या अभ्यासिकेच्या माध्यमातून या ठिकाणी I A S I P S घडावेत हीच माझी प्रामाणिकपणाची भूमिका आहे.
तुम्ही एवढ्या संघर्षातून अ, देशसेवा करा करण्यासाठी कमांडो झाला. अ, त्यानंतर अ, आता बरीचशी उदाहरणं आहेत की जे देशसेवा करून अ, एखादं अ, शेतीचा व्यवसाय करतात किंवा अ, घरी असतात निवांत. तर तुमच्या डोक्यात असा काय विचार आला की अ, स्वराज्य अकॅडमी चालू करावी किंवा एखादी अकॅडमी विद्यार्थ्यांसाठी चालू करावी?
मी लातूरला पोस्टेड होतो आपल्या कॅम्पमध्ये आणि त्या ठिकाणी भरती चालू होती. तर आपल्या मान खटाव भागातले खूप सारे ते विद्यार्थी त्या ठिकाणी आले होते आणि त्यांना प्रॉपर मार्गदर्शन न झाल्यामुळं ते त्या ठिकाणी विद्यार्थी फेल होत होते. आणि आधी दोन हजार अकराला मी ड्युटीवर असतानाच या ठिकाणी अकॅडमीची स्थापना केली. अनेक आपल्या अकॅडमी चालवणारे शिक्षक या ठिकाणी होते, ते ते बघत होते. आता मी चौदा महिन्या पंधरा महिन्यापूर्वी रिटायरमेंट आलेलो आहे. आता हे काम मी स्वतः बघतोय आणि त्या विद्यार्थ्यांना करेक्ट मार्गदर्शन करून भरतीमध्ये गेल्यानंतर तो आपला विद्यार्थी फेल होऊ नये याची पुरेपूर काळजी या ठिकाणी मी घेतोय आणि तोच उद्देश होता की त्यांना करेक्ट मार्गदर्शन मिळावं.
हं, हं, हं. आता बरेचसे विद्यार्थी आहेत की ज्यांनी तुम्हाला तुमचा अभ्यास केलाय, ते तुमचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करत आहेत. त्या विद्यार्थ्यांना काय सांगाल तुम्ही, त्यांना काय संदेश द्याल, कसं त्यांनी?
मी विद्यार्थ्याकडे बघताना नेहमी हेच बघतो की बुडते हे जन न देखवे डोळा, मना वाटे कळवळा, म्हणून या अगदी ह्या समाजाच्या मध्ये काय ज्या उणीवा आहेत त्याच्यासाठी मी जर काय करू शकलो तर ते मी परफेक्टपणानं करण्याचं काम करतोय. माझं विद्यार्थी ऐकतायत कारण विद्यार्थी माझ्यावर प्रेम करताय, मी विद्यार्थ्यावर प्रचंड प्रेम करतोय. अगदी त्यांना मी आपल्या ऑफिसमध्ये आल्यानंतर एखादं गिरायक आलंय असं मला कधीच वाटत नाही. विद्यार्थी यावा, त्याच्या समस्या जाणून घ्याव्यात, त्याची आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर आपण परवडणारी फी तरी सुद्धा आपण घेतोय. अतिशय माफक फीमध्ये आपण त्याला ऍडमिशन देतो. एखाद्या विद्यार्थ्याची फी देण्याची कॅपॅसिटी नसेल तर आपण राजर्षी शाहू महाराज स्कॉलरशिप बसवून त्याला मोफत शिक्षणाची सुविधा एका ठिकाणी आपण करत आहोत.
हं, हं. आता तुम्ही राजर्षी शाहू महाराज हे स्कॉलरशिपचा उल्लेख केला, ती दुसऱ्या अकॅडमीत नाही का? ती फक्त तुमच्या अकॅडमीत असते का, किंवा याबद्दल काय सांगाल?
आपली ही अकॅडमी आहे ही एक अ, खाजगी संस्था आहे, त्याच्यामुळं ती स्कॉलरशिप ठेवावी का न ठेवावी ही आपला खाजगी स्वतःचा तो विषय आहे.
हं. हं, हं.
इतर अकॅडमी सुद्धा त्या खाजगी आहेत, त्या ठेव ठेवू शकतील पण ठेवत नाहीत.
मग ठेवू शकतात, पण तिकडं बरं.
अगर ठेवल्या तर अगदी चांगलं होऊन जाईल. शेवटी समधीच लेकरं मान तालुक्यातले आहेत, अकॅडमी कोणतीही असो.
हं, हं.
आता मी पाकिस्तानशी बॉर्डरवर लढलेलो आहे, तर ही तर सर्व मान तालुका आहे.
हं, हं.
दुसऱ्या अकॅडमी जरी लेकरं जरी असली तर ती आपलीच लेकरं आहेत.
हं, हं.
ती जरी आपल्यापाशी इकडे आली किंवा ती तिकडे गेली दुसऱ्या अकॅडमीमध्ये, तर त्यांना मोफत, ज्याची फी भरायची कॅपॅसिटी नाही त्यांना ती मोफत सोय व्हावी ही माझी भूमिका.
हं, हं.
त्यांना मी आव्हान करेल दुसऱ्या अकॅडमीवाल्यांना, बा तुम्ही दहा पंधरा विद्यार्थ्यांना वीस विद्यार्थ्यांना मोफत सोय करा.
हं, हं.
मान तालुक्याची सेवा हो, देशाची सेवा हो. देशाची सेवा होताना आपल्या मान तालुक्यातला एक शूरवीरांची भूमी सातारा जिल्हा असं म्हटलं जातं, तर आपले शूरवीर बॉर्डरवर जावेत, देशाची सेवा करावी आणि त्याच्यासाठी इतर अकॅडमी सुद्धा तो उपक्रम राबवावा अशी माझी विनंती राहील आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
बरोबर. नक्कीच अ, जे सरांनी सांगितलं की राजर्षी शाहू महाराज ही योजना त्यांनी त्यांच्या अकॅडमीमध्ये सुरू केली, तर ती योजना इतर अकॅडमी अ, चालवणाऱ्यांनी सुद्धा ठेवावी, कारण यातून विद्यार्थ्यांचा फायदा आहे. आणि अ, दुसरा प्रश्न असा की अ, दहिवडीमध्ये अतिशय उत्कृष्टपणे तुम्हाला प्रतिसाद मिळतोय ह्या अकॅडमीत, अ, स्वराज्य अकॅडमीला, तर तुमचा दुसरा कुठं अ, विचार आहे का, किंवा अ, असा काय विचार आहे का की अ, महाराष्ट्रामधून किंवा पंढरपूर अ, सारख्या ठिकाणी, सोलापूर सारख्या ठिकाणी, अशा बाहेर जिल्ह्यामधून तुम्हाला प्रतिसाद मिळतोय का? तुमचा विचार आहे का तिकडे पण अकॅडमी सुरू करायची? काय प्लॅन आहे तुमचा?
सोलापूर सारख्या ठिकाणाहून अनेक विद्यार्थी आपल्याकडे येत आहेत आणि त्यांना आपण मान तालुक्यामध्ये मधील विद्यार्थ्यांना जसा ॲडमिशन देतोय अगदी तशीच आपण त्यांचीही मार्गदर्शनाची या ठिकाणी सोय केलेली आहे.
हं.
एक येत्या एकोणीस फेब्रुवारीला आपण एक निवासी कॅम्प या ठिकाणी सुरू करतोय.
हं, हं.
सोलापूर सारख्या ठिकाणी आपण अकॅडमी आणखी शाखा विस्तार करण्याचा विचार नाहीये, मात्र दहिवडी सारख्या ठिकाणीच त्यांना आपण एक चांगला सुसज्ज असा कॅम्प देऊन त्याची माफक फीमध्ये प्रशिक्षणाची आपण या ठिकाणी सोय करणार आहोत.
हं, हं, हं. नक्कीच अ, सरांच्या अ, बोलण्यातून किंवा त्यांच्या कर्तृत्वातून कर्तृत्वातून आपल्याला एक चांगला संदेश मिळतोय, अ, एक चांगली प्रेरणा आपण अ, घेऊ शकतो. आणि अ, बरेचसे विद्यार्थी सरां सरांस सरांच्या लायब्ररीमध्ये आहेत अभ्यास करण्यासाठी, अ, स्वराज अकॅडमीमध्ये प्रॅक्टिस करण्यासाठी. अ, देशसेवा करून तुम्ही आता अ, स्वतःची वैयक्तिक स्वराज्य अकॅडमी सुरू केली, त्यानंतर अ, बरेच तुम्ही समाजसेवेची कामही करत आहात. अजून काय वेगळे उपक्रम तुम्ही राबवता?
आपण स्पेशली जे जे आपल्या तालुक्यातले जवान जे शहीद झालेले आहेत, जसं आपला एक शहीद जवान सचिन काटे आहे, शंभूखेडचा हा जवान होता आणि आपल्या अकॅडमीमधूनच प्रशिक्षण घेऊन तो पुढे भरती झालेला होता.
हं, हं. हं. हं, हं.
तर त्याचा पुण्यस्मरणाचा पहिला कार्यक्रम काही दिवसापूर्वी झाला, दिवाळीच्या थोडंसं अगोदर.
हं, हं.
त्यावेळेस आम्ही मशाल आणि तिरंगा हाती घेऊन पायी शंभूखेड चौतीस किलोमीटरचा प्रवास करून त्या ठिकाणी त्या जवानाला जाऊन मानवंदना दिली होती. दुसरे आपले शहीद जवान दिनकर नाळे त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी होऊन तिरंगा आणि मशाल हाती घेऊन पायी जाऊन त्या जवानाला त्या ठिकाणी त्या ठिकाणी मानवंदना दिली होती. अशा प्रकारचे शहीद जवानांना सन्मान देण्याचं काम या ठिकाणी आपण ताकदीनं करत आहोत, ताकी येणाऱ्या काळात आपल्या तालुक्यातून आणखी जवान जावेत आणि देशाची सेवा त्यांनी करावी, त्यांना त्यातून प्रोत्साहन मिळावे, ही त्यामागची भूमिका आहे.
आतापर्यंत तुमच्या अकॅडमीमधून अ, किती मुलं आतापर्यंत घडलेले आहेत किंवा देशसेवा करण्यासाठी गेलेले आहेत?
आपल्या स्वराज अकॅडमीतून आतापर्यंत साडेचारशे ते पाचशे विद्यार्थी या ठिकाणी डिपार्टमेंटमध्ये गेलेले आहेत. Army, B S F, C R P F, I T B P, police अशा डिपार्टमेंट गेले आहेत. महिलांचं संख्यासुद्धा खूप मोठी आहे. अगदी दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये म्हणा, आपल्या आसपासच्या सर्व पोलीस स्टेशनमध्ये एक दोन एक दोन विद्यार्थी आपले आहेत आणि देश सेवा करण्याचं अगदी इमान इतबारे ते काम करत आहेत. त्याबद्दल मी त्या विद्यार्थ्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करेन. अशीच देशसेवा करा आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी देशाला चांगले सैनिक या ठिकाणी पुरवण्याचं काम करत राहू.
मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.